फक्त विषय इथं कसा आहे माहिती आहे मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी बोलती. म्हणून तर आपला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मसाला एवढ्या बुक ऑर्डर चालू होती आणि महाराष्ट्राच्या बाहेर ऑल इंडियामध्ये सोमादादाचं कष्ट आहे, ऑल फॅमिलीचं कष्ट आहे त्या महाग, आणि किती खर्च ते आमच्या जीवाला माहिती आहे. तुमच्यापर्यंत चव आणि क्वालिटी आणि क्वांटिटी द्यायचं विषय काय सोपा नाही, कारण त्याला रात्रंदिवस आपदायला लागतं घ्या. बाकीचं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माहीत आहे. आणि बऱ्याच जणांची समस्या होते की सोमादादा मसाला आम्ही ऑर्डर केल्यानंतर आमचा पोचन का? अहो लय गैरसमज लोकांचं की यायला सातशे रुपये म्हणजे सात हजार सारखं सातशे रुपये पाठवल्यानंतर मसाला येईन का नाही. अहो कशाला टेन्शन घेताय ताई आई. आता तुमच्या गावामध्ये किराणा दुकानात, शॉपमध्ये किंवा घरगुती कोणतरी असा मसाला उपलब्ध उपलब्ध आपला आहे, तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे. आणि तुमचं म्हणणं होतं ना आम्हाला टेस्टिंगसाठी पाव किलो अर्धा किलोची आमची ऐपत नाही किंवा आम्ही घेऊ शकत नाही खराब झाला तर. कोण कोण म्हणायचं दोन किलो नको एक किलो करा, बरं एकचं परत म्हणले अर्धा करा, अर्धाचं एक किलो, अरे तुम्ही म्हणीन तसं काहीच अडचण नाही आमची. मग कसं केलंय या दाखवतो. हे बघा कसा डिग आहे, आ उगाच म्हणत नाही सोमा दादा बोलतो ते करून दाखवतो, खरं आहे ना ती. हे बघितलं का आता आपण काय केलेलं आहे मित्रांनो, ही सिस्टीम आता तुम्ही म्हणसान काय केली आहे सोमादादाने, समजा सविस्तर सांगतो. आता हे मालाचा उद्देश असा आहे, हा माल आपल्या चाललेला आहे कुठं सांगतो, तर हा माल चाललेला आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये चिंचवड, बिबवेवाडी, शिरोळ, नाशिक, दौंड ह्या ठिकाणी माल चाललेला. आता तुम्ही म्हणसान बाकीचे गाव, अहो हो थांबा लय ऑर्डरी आहेत, पण माल कुणी करावा एवढा चालू आहे. आता जेवढा बनवला तेवढ्यांची नावं सांगतो आणि तिथं आपला माल चाललेला आहे. तर त्यामध्ये आपण तुमच्या सोयीस्कर म्हणजे सोयीसाठी आपण केलेलं आहे पाव किलोचं पॉकेट तयार, असं पाव किलोचं. आणि आईसाहेबाचा असा आपला लोगो दिसला वाघमारे फॅमिलीचा, समजून जायचं ब्रँड माल आहे आणि आपलाच आहे. जे सोमादादा पाठवतो तेच तुमच्या गावामध्ये उपलब्ध. जायचं किराणा दुकानात म्हणायचं सोमादादाचा मसाला तुमच्याकडे आहे काय, लगेच असा बघायचा, असा काळा जार दिसतो मसाला बघितल्या, आ अशी लाल जरा काळी तरी येते ना, असं वासन हे सुगंध मस्त पैकी. नंतर इकडे केलंय अर्धा किलोचं पॅकिंग. अहो ज्यांना पाव किलो पाहिजे त्यांना पाव किलो, ज्याला अर्धा किलो पाहिजे त्यांच्यासाठी हे अर्धा किलो अशी पॅकिंग केलेली, बघितले का. हे झालं. आता तुम्ही म्हणता दादा आम्हाला एक किलो पाहिजे, अहो ती पण सुविधा केली. हे बघितलं इकडे एक किलोचं पण पॅकिंग आहे आपल्याकडे, दाखवतो लगेच तुम्हाला. हो का, असं अजिबात काढतो म्हणजे कसं आहे, आणि कुठं कुठं माल चाललाय कोणाकोणाला ते पण सांगतो मी तुम्हाला. आबा बाबा पडलं की हो, हा हे बघितलं एक किलोचं पॅकिंग, समधी सोय केलेली आणि डबल कॅरी बॅग मारून अशी असं असं सुगंध येतोय ना. आता कसं माहिती आहे दुकानात कस्टमर आलं तर पहिलं काय म्हणायचं, मा सोमादादाचा मसाला. आता बघितलं तर काय हे असा मसाला आणि हे कुरिअरचं पॅकिंग आहे आपलं, असा मसाला. मग असं जर मी दुकानामध्ये दिला तर मग त्यांना आतमध्ये काय दिसतं नाही, हे ना मूडच येत नाही ना, बघितल्याशिवाय कुठं भावना होत्या त्या तेव्हा. मग ह्यासाठी काय केलंय आपण, हे कुरिअरसाठी. आणि ज्याला असं दुकानात ठेवलं की लोक काय करणार, येणार आणि बघणार. मग असं हातात घेतला, असं बघितलं, अबा बाबा कसं काळं जार तिखट दिसतंय काय, हा वास येते या मस्त बाई लसणाची कांद्याची गरम मसाल्याची भाजी तर केल्या बाबा चाटून पुसूनच खातन. हा माझ्या बायकोने भाजी केली होती रात्री, ते हाताला चावलं. आता तुमचा म्हणले जाळ झाला हाताला चावता काय म्हणले. अगं म्हणलं लय टेस्ट आहे. अगं म्हणले ते मसाला खा की बाबा म्हणले, माझं बोट करून तुझ्या ह्याच नाजूक हाताने केलाय म्हणलं मसाला. हा म्हणजे भाजी केली, अहो भाजीला माझ्या हाताला टेस्ट नाही, मसाल्याला टेस्ट आहे म्हणली, अशी वानगड आहे होय म्हणलं. तर आपल्या सोयीसाठी बघितलं तुम्ही अर्धा किलोची पॅकिंग, हा इकडं एक किलोची पॅकिंग आणि पाव किलोची पॅकिंग, अशा तिन्ही उपलब्ध केलेल्या आणि एकदम स्वस्त दरामध्ये तुमच्या गावामध्ये किराणा दुकानामध्ये आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा भेटणार आहे तुम्हाला. तर प्रत्येक गावागावा मी व्हिजिट करतोय, प्रत्येक गावागाव एक एक ओनर देतोय त्या गावामध्ये, जेणेकरून बऱ्याच समस्या असतात मित्रांनो. तुम्हाला मी पहिलं सांगितलं कशा समस्या असतात.
काय नाही तुझ्या नावात.
लोकांकडे पैसा आहे पण विश्वास नाही की सोमादादाच्या अकाउंटला पैसे पाठवलं मसाला येईन का. बरं लोकांकडे पैसा पण वेळ नाही, पैसे पाठवून आठ दिवस कुणी झंझट घ्यायचंय की कधी येईन मसाला आणि काय. अहो मग ते तर तुझ्या औषध आणलंय ना आपण काय, तर तुमच्या गावामध्ये प्रत्येक गावागावात आपला आईसाहेब मसाला येणार आहे आणि तिथं तुम्ही ऑर्डर घ्यायची आहे. हाताने पैसे द्यायचं, ह्या हाताने मसाला घ्यायचा.
ए मसाल्याला हात लावू नको. ए दुर्गा,
जी कुरिअर चार्ज आम्ही जास्त लावतो ती तिथं त्यांना जाऊ द्या ना. आम्ही पण तुम्हाला सांगतो चार पैसे कमवतो, तुम्ही पण कमवा. कसं आहे तुमच्यामुळंच आपलं बिझनेस चालू आहे. हा मग आपल्याच यूट्यूब फॅमिलीने थोडं कमवलं म्हणून आपल्याबरोबर काय, मग माझं म्हणणं काय, ह्या जगामध्ये ना कुणीच कोणाच नाही, लय अवघड आहे. मग काय होतं,
ते पीठ ओतायचं होतं त्याच्यात.
आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळं आपण आहे, ज्यांना कामं नाही ते जे कंपनीत कामाला आहे, पावसा पाण्याचं भेटत नाही, खुरपाय जातं, कोण झाडू पोचा मारायला जातं. हा मसाला तर समजायचं रक्त सारखंच समजे तीच खात्यात. मग ह्यांच्यासाठी आपण पण एक म्हणलं साधन उपलब्ध करूया, चार पैसे ते आपल्याला कमवून देते ना आणि त्यांच्या हाताचं नेट कमी होईल आणि हे मसाला पण घरोघरी पोचन.
हा
कोणाला व्हॉट्सअप नाही, ॲड्रेस टाका येत नाही, कोणाला तुम्हाला सांगतो गुगल पे नाही, फोनपे नाही, कोणाचं बँक अकाउंटच नाही, कोणाला मोबाईलच नाही, मग त्यांनी कसा ऑर्डर कराय.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
कोण म्हातारं जोडपं या आणि लिहायला वाचा येत नाही, आणि त्यांनी कसं करायचं.
हे काय इथं खालीच आहे.
मग त्यांनी जर हे बघितलं वाघमारे फॅमिलीचा मसाला, किंवा कोणी सांगितलं आजोबा सोमादादा पांडूदादा हे मसाला आहे वाघमारे फॅमिलीचा घ्या एक नंबर, अहो एकदा खाल्ला तर म्हातारा परत परत त्या दुकानात तिथंच तुम्हाला सांगतो पाल टाकूनच तिथं राहीन असा मसाला.
घरी नाही गेला इथंच आहे. तो नंबर कोणाचा आहे?
ती खात्री मी देतो, मी बोलतो. तुम्हाला मसाला दिला अर्धा किलो पाव किलो एक किलोचे पॉकेट दिल्यानंतर तुम्ही समोर माल दिला आणि जो समोरचा व्यक्ती मानला हा मसाला टेस्ट नाही, सर्वांना सांगतो, सर्वांना साक्षी, हा असा रिटर्न माल करायचा. आणि माल रिटर्न केलेले कुरिअर चार्ज पैसेसुद्धा माझ्याकडून घ्यायचे आणि तुम्ही मला किती पैसे सोडले त्यापर्यंत दोनशे रुपये जास्त माझ्याकडून घ्यायचे. एखाद्याने तर मसाला फोडला आणि थोडा कालवणा टाकला दोन चमचे आणि म्हणला भाजी व्यवस्थित नाही झाली, टेस्ट नाही आली. दोन चमचे जाऊ द्या, माझा मसाला माघार देऊन तुझी रक्कम माघार घे आणि फ्रेश डबल मसाला तुम्हाला माझ्याकडून.
त्या बाईने
कशा एवढं जोरा बघ मसाल्या जोरा मला माहीत आहे ना. अहो मी काय पण बोलीन, मी काय पण फिकीन हो, माझं कुठं ऐकता तुम्ही? ही एकदा वापरून बघा खजिना आणि मग मग सांगा नवरा बायको कसं प्रेम येतं या. हा झालेले भांडणं सुद्धा तुम्हाला सांगू पाच मिनिटात मिटून जातात, नुसतं भाजी सुगंध आला तर.
दुपारी एका ताईने फोन केला, त्या काय म्हणलं भाजी केली ते
हा अहो कोर्टात केस चालू असली तर काय नाही, तारखेला गेले की डब्यात भाजी घालून न्यायची आणि नवऱ्या पुढं बळच दोन घास खायचं.
करून हॉटेलवरनं फोन आला, भाजी लय छान झालती.
बघा वासाने तुम्हाला सांगतो केस मिटून घेते ना ते बायको तर मिटून घेते. वकील म्हणेन कुठनं मसाला आणला आणि माझं तुम्हाला वकील पत्रच कॅन्सल केलं, असं काम या. हम्म जणजणीन मसाला आहे. तर जास्त उशीर न लावता ज्यांना ज्यांना मसाला वाटतं की आपले चार पैसे यावं आणि योग्य रेट सोमादादा देतोय तर पाठदिसनं ऑर्डर करायचे. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. ह्या नंबरवरती व्हॉट्सअपला तुमचं पूर्ण ॲड्रेस, पत्ता आणि किती गावं तुम्ही कवर करू शकताय तेवढे मला सांगा. त्या पूर्ण गावातले मी तुमच्याकडे ऑर्डर देतो. मला जर ऑर्डर आले, आता मला दौंड दौंडमधली एक कुरकुमची ऑर्डर आली ते मी दौंडमध्ये दिली. शिक्रापूरची ऑर्डर आली, शिक्रापूरलाच तिथं फिरवली. का?
नको पायावर.
कारण की माझा मसाला तिथं आहे म्हणून मी फिरवली. हां च पिंपरी चिंचवडची तिथंच फिरवली, माझा मसाला तिथं आहे. माझा ताप वाचला ना, अर्धा किलो पाव किलोचा बाळात पण नाही ना करत बसत घरापर्यंत जाऊस तर. डायरेक्ट मोठ्या ठिकाणी घ्यायचं. आता पाच किलो एक स्टार्टला देतो या नमुन्यासाठी, परत आहे ना ऑर्डर दहा आणि वीस किलोच्या आहे. एवढा मसाला आहे ना एका दिवसाचा आहे. दुसरा मसाला तयार आहे तिकडं बनवायला. पांढरं शिपट खोबरं, सूर्यफुला तेल, गरम मसाला, पुरेपूर सामान. अहो ते मसाला गरम मसाला घेणार म्हणतो, अहो सोमा दादा तुम्ही एवढं सामान कशाला टाकता, काय गरज आहे, कमवता का घाटा जातात. गप बाबा म्हणलं तू, मला पहिले माणसं कमवते, पैसा ऑटोमॅटिक येतो या. <laughs> कसं या आपल्याला काय आहे? तर असाही मसाला आहे बघितला आपला. हा तर असाही आता पूर्ण बुक करायचा मला, म्हणजे ही केलेला आहे, पॅकिंग केलेला आहे. तर आता ह्याची पॅकिंग वगैरे पाच पाच दहा दहा किलोचे पॅकिंग करून त्या ॲड्रेस वगैरे इथं आहेत, हे वहीत लिहून ठेवलेले. आपल्याकडे अकरा वनर आलेले आहेत, अकरा. आणि ज्या गावात मी मसाला देईन त्या गावात नंतर दुसरा एजंट मी देणार नाही, एकच, एका गावात एकच. जो पहिला घेईन ॲडव्हान्स पाठवेन तो कायमचा झाला. हां आणि तिथून मी व्हिडिओ टाकून आहे ना तिथं गिरायक पण वळवतो की तुमच्याकडं. हां हे बघितलं, शिरूरवरून आहे, थेरगाववरून आहे, हां बेबेवाडी के के मार्केट आहे, नाशिक पूर्व भागवरून आहे, हां वाघोली चंदन खराडे बायपास आहे, हां चिंचवड रावेत, हां शॉपमध्ये आपला मसाला, दौंडमध्ये एस आर पी एरियामध्ये.
झालं गेली ना.
म्हणजे ही असं आहे ना तुम्हाला सांगतो, हे दुकान आहे ती, ह्या दुकानाने मसाला दिलेला आहे आपण. अजून तर लय चालू आहे दौंड, नाशिकन, बिडन, उल्हासनगरन तिकडं सोलापूरन हे तीन, पंढरपूरवरन लातूरन सातारन, काय सांगू नका, नगरन हे तीन. आता सुचणार नाही मला काय करावं, कारण तिथं बोलते क्वालिटी आणि क्वांटिटी.
संध्याकाळ झाली तरी फोन चालूच आहे.
संध्याकाळ बघितलं का अंधार झालाय, अशा लाईटी लावून माझं काम कार्यक्रम चालू असतो बघितलं.
जेवलात कधी हो तुम्ही? जेवण कधी केलंय तुम्ही दुपारचं?
अहो वेळच भेटा नाही. आणि मग फलटणची आता एक ऑर्डर पाच किलो कॅन्सल केलं, एका दादाला सांगितलं पांडूच्या व्हिडिओमध्ये बघा दहा किलोची ऑर्डर टाकले, दादा म्हणलं सॉरी पाचच किलो पाठवतो बरं का, पाच किलो दोन दिवसाने जमतंय दादा म्हणला, तेवढं भागतंय काम आपलं. बोलते क्वालिटी आणि क्वांटिटी.
रोजच करावं लागतंय.
हम्म एकदा खासाल पर पर असाल. बरं चला, जास्त मोठा व्हिडिओ होतो थांबतो.
मिरच्या आणाय गेलतो दुपारी, त्या ताईंना तर पिशवीचाच वास किती येत होता. चार वेळा म्हणल्या, चार वेळा म्हणल्या त्या.
ज्याच्याकडे मिरची आणतो त्याने ही मसाला त्या पिशवी टाकलेला, तीच पिशवी खाली करून नेलती मिरच्या आणाय. बाबा बाबा बाया मिरची तोंडात घालून बसली, त्याच्यात वासच घेऊ वाटत होता. म्हणले काय भारी सुगंध येतोय, असं टेस्टी मसाला गरम मसाला वास, भाजी तर केल्यावर कसली होत असं खमखमीत.
चार वेळा म्हणत होत्या मसाल्याची वास लय भारी येते.
हा म्हणलं चांगलं वकील आता रस्त्यावर येणार आहे ते.
त्यांना म्हणलं घेऊन घ्या एकदा, म्हणलं घेऊन बघा.
हम्म भांडणं त्यांना विषय नाही, चांगले चांगले कुठाने मिटतात ह्याच्यावर. हा काच दिसणार ऑर्डर करा. कोणा कोणाला वाटतंय चार पैसे कमाव, सोमा दादाकडनं होलसेल माल घेऊन मी घरगुती विकू शकते, किंवा सोमा दादा तुम्ही तिथल्या एरियातलं मला गिराईक द्या आणि मी पण ऑर्डर करू शकते. अहो नाही म्हणून जमत नाही, आताच करायचा आणि लगेच कॉल करायचा. क कल करायचो आबी करे आबी करो आब करे असं म्हणतात ना, ती सिस्टीम लय वेळ घालवायचं नाही. असं आज करून उद्या करण्यात आपण दोतराव आलो, करा सुरुवात लगेच, काय होत नाही. थट फाटन नाही तर एक तर चांगलं नाही तर वाटोळ होतं, त्याचं काय असतं तेव्हा सुरुवात झाली मग एंड कुठंतरी असतंय.
दुर्गा तू काय केलं?
तर हे आता आपण सुरुवात केलेली दीडच महिन्याची, दीड महिन्यात आपण मसाला किती विकलाय, अकराशे किलो विकलेला, एक हजाराच्या पुढं तुमच्या आशीर्वादाने टप्पा पार केला.
कशाला काय करते ग?
आज किती इन्कम आहे ते माझ्या जीवाला माहिती आहे. मग ठीक आहे, असो चला. तर जास्त उशीर होतोय, तर प्रियंका ये इकडं, असं उभा राहा. हा मसाला आहे इकडं, असा हात कर. आता आम्ही थंबनेलला फोटो काढतो असा. हां तिकडं पलीकडं थोडं सर की असं, हां असं कर, पलीकडं सर थोडं, हां.